नेवासा तालुक्यामध्ये जोरदार अतिवृष्टी झाली असून यामुळे मोठी दाणादाण उडाल्याचं चित्र दिसून आलं. नेवासा तालुक्यासह सलाबतपूर परिसरामध्ये सर्वत्र जोरदार पावसानं उभ्या पिकांचे अतोनात नुकसान केल्यानं शेतकऱ्याला पुन्हा एकदा अतिवृष्टीचा झटका बसलाय. हातातोंडाशी आलेल्या बाजरी, मका, सोयाबीन, कापूस आदी पिकं पाण्यामध्ये गेले असून सरसकट नुकसान भरपाईची मागणी तालुक्यातील शेतकरी करतायत. कृषी खात्याच्या अंदाजानुसार 132.7 मिलीमीटर पावसाची नोंद नेवासा तालुक्यामधील या गावांमध्ये झाली असून तालुक्यातून नुकसानग्रस्त पिकांची नुकसान भरपाई मिळण्याची मागणी होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मध्यरात्री 11 ते 12च्या सुमारास जोराचा पावसाला सुरुवात झाली. तो पाऊस साधारण मध्यरात्री 2:30 ते 3 वाजेपर्यंत जोरदारपणे सुरू होता. पावसाचा जोर एवढा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सलाबतपूर, दिघी, गोगलगाव, गळनिंब, सुरेगाव, जळका, शिरसगाव, बाबुळखेडे, गोंडेगाव, जळका, गळनिंब तसेच सोने परिसरातील काही गावांचा संपर्क पावसामुळे तुटला. यामध्ये गोपाळपूर, खामगाव, दहेगाव परिसरातून सकाळच्या सुमारास कार्यालयीन कामासाठी बसनं प्रवास करत असलेल्या कर्मचाऱ्यांचे आणि नागरिकांची मोठी अडचण झाली. 7 वाजल्यापासून दहेगाव, गोपाळपूर, शिरसगाव, सलाबतपूर मार्गावरील एसटी महामंडळाची सेवा ठप्प झाली होती. ही अडचण केवळ पुलांची उंची कमी असल्यामुळे नेहमी होत असून पुलावरून जोराचा पाऊस झाल्यानंतर पाणी वाहू लागतं, तसेच वाहतूक ठप्प होते. त्यामुळे पुलांची उंची वाढवण्याची मागणी सलबातपूरच्या नागरिकांनी केली. यापूर्वीही S9 चॅनलनं या पुलाच्या अनेक वेळा बातम्या प्रसारित केल्या, परंतु तात्पुरत्या स्वरूपात दोन्ही पुलांची डागडुजी होते, मात्र परिस्थिती जैसे थेच राहते. त्यामुळे नागरिकांना संकटांना सामोरं जावं लागतं. याचबरोबर सलाबतपूर येथील झोपडपट्टी परिसरामध्येही नागरिकांच्या घरामध्ये मध्यरात्री पाणी घुसून त्यांचे अतोनात हाल झाले. झोपण्याचे कपडे तसेच खाण्यापिण्याचं साहित्य, भांडी, वापरण्याचे कपडे सर्वत्र पाण्यानं भिजल्यामुळे घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाल्याचं चित्र सलाबतपूर आणि सलाबतपूर परिसरामध्ये आणि तालुक्यातील परिसरामध्ये पाहायला मिळतंय. सलाबतपूर झोपडपट्टी परिसरातील नागरिकांनी यावेळी मागणी केली की प्रशासनानं आम्हाला सर्वतोपरी मदत करावी.
होती. काल रात्री पाऊस झाला, काय सांगाल?
रात्री 9 वाजल्यापासून रिमझिम पाऊस चालू होता, पण रात्री 12च्या पुढं जास्त जोरात पाऊस आला आणि मग रात्री 1:30-2 वाजता पाणी अचानक इकडं घुसलं. काय झालं, बंधाऱ्याचं रुंदीकरण नाही, सगळं गाळण भरलेलं आहे बंधारा आणि सगळं त्याच्यात काट्या बिट्या उगाल्यामुळे पाणी सगळं थोपल्या गेलं इथं आणि सगळं पाणी इकडं या 10-20 घरात पाणी घुसलं. लोकांना रात्रीपासून लहान लहान पोरं होती, झोपा नाही त्यांना कोणालाच, कोणाचं धान्य भिजलं, कोणाचे भांडे वाहून गेले, हो कपडे वाहून गेले कोणाचे. गोरगरीब, सगळे गोरगरीब लोक राहते तिकडे झोपडपट्टी आणि मग त्याच्यामुळे बंधाऱ्याचं रुंदीकरण खुलीकरण व्हायलाच पाहिजे बरं का. आणि लोकांनी अतिक्रमण केलेली, सगळे चरं बुजून टाकले लोकांनी, ज्यांनी त्यांनी जास्त त्याच्या दारात मुरमाचे गंज करून टाकले, त्याच्यामुळे पाणी जायला जागाच राहिली नाही. आणि रात्रीपासून लोकांच्या घरात 4-4, 5-5 फूट पाणी होतं सगळे. मग इकडं कोणाच्या वाट्यावर उभे राहिले, कोणी शाळेत गेलं आणि खूप हाल झाले लोकांचे. आणि त्याच्यामुळं आता लोकांना स्वयंपाक पाणी करायला सुद्धा हे नाही. पण आपल्या सलाबतपूर गावचे प्रकाश चंगिडे यांनी सगळ्यांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
ओके.
बकऱ्या दोन बोकडे होऊन गेले बरं का. धान्य व्हायला आमचं, आम्हाला खायची सुद्धा पंचायत झालेली आहे सध्या. आमची लवकरात लवकर सरकारने आम्हाला मदत करावी.
झालं.
3 वाजल्याच्या पुढून पाणी शिरलं आमच्या घराने, आम्हाला झोपायला सुद्धा जागा नाही राहिली, काहीच नाही. मग आम्हाला ही मदत लवकरात लवकर सरकारने करायलाच पाहिजे.
नुकसान झालं.
नुकसान आमचे भांडे गेले वाहून, परत धान्यात पाणी गेलं, मग ते धान्य काही खाण्यात आलं नाही आमच्या, काही वाहूनच गेलं. न वाळू गेली वाहून आमची एक डंपर, दोन नाही गेले, एकच गेलं. खोटं कायला सांगायचं, एक डंपर वाळू गेली आमची वाहून.
हां.
हां, मग आता आम्ही गरिबांनी काय करायचं?
बरं.
आता आम्हाला सरकारने आम्हाला मदत करायला पाहिजे. 3 वाजल्याच्या पुढून आम्हाला सुद्धा बी नाही, काहीच नाही, पाणी शिरलं इथून.
बरं.
बंधारा जवळ असल्यामुळं आम्हाला काहीच करता येत नाही, कुंकुणच लेकरं बाळ सुद्धा नेता नाही आले आम्हाला.
बरं. रात्रभर काय परिस्थिती होती तुमची?
रात्रभर आम्ही जागेच होतो, बसून होतो, लेकरं बाळ सगळे, हा, सगळे बसून होतो आम्ही, सगळे सगळे. लेकरा बाळाला झोप नाही, काय नाही, कपडे सुद्धा नाही राहिले आम्हाला, झोपायला नाही काही. हा, मग आमची परिस्थिती लय बिकट झालेली.
ओके. स्टार्ट.
10-11च्या दरम्यान पाऊस चालू झाला. त्याच्यानंतर 1-1:30च्या दरम्यान हे घरात पाणी आलं. मग त्यानंतर आम्ही सगळे लेकरं म्हणजे घरात पाणी आल्याच्या नंतर मग कपडे ते आवरायला लागलो, पण मग काही सामान वाहून गेलं, अंगावरचे कपडे ते सगळे ओले झाले. त्याच्यानंतर आशफाक शेख यांच्या इथं घरी गेलो, तिथं सगळे लेकरं घेऊन थांबलो. पण मग त्यानंतर काही सगळं सामान वाहून गेलं, धान्य ओलं झालं, काहींच्या गाड्या, काहींचे बकऱ्या, सगळं शेजारपाजार सगळ्यांचं काही वाहून गेलं. घराचं एकदम सगळं भीती, काहींच्या भीती पडल्यात, आमची पण भीती पडली आहे. घरात पाणी गेल्याच्या नंतर मग सगळं उद्ध्वस्त झालं, धान्य ते सगळं.
काय काय
सरकारकडून काही थोडीफार मदत झाली पाहिजे ना.
काय?
धान्य भिजलं, किराणाला तर सगळं भिजलं, कपडे सुद्धा सगळे भिजले, कपडे अंगावरचे, परत पांघरायचे सगळे कपडे ओले, सगळे झाले ओले झाले.
किराणा बिराणा सगळं भिजला, धान्य पण.
8-9च्या दरम्यान जेवायला जेव्हा सुरुवात झाली, जेवण करायला बसलो. त्याच्यानंतर 10-11 वाजता पाऊस चालू झाला. 10-11 वाजल्यापासून बसून आहे आम्ही, तर सकाळ पहाटेपर्यंत बसूनच होतो.
बरं.
झाली. निम्या रात्री पाणी आलं. आम्ही सारे मुलं बाळं घेऊन तटास बसलो. आमचं सारं धान्य भिजलं, कपडे लत्ते भिजले.
फोटो बिटो काढायचे थांबे.
पाणी एकाएकी घुसल्यामुळं आम्हाला काही कुंकड पळा हे असं लहान बच्चे घेऊन आम्ही शेखच्या यांच्या बंगल्यावर गेलो. आम्ही तिथपर्यंत पाणी, आम्ही पाण्यातून गेलो लहान लेकरं घेऊन. पण जेवणाची बी थडपड झाली, लेकरं तटास बसून होते. पाणी एकदम घरात घुसल्यानंतर आम्हाला काही कुंकड पाळता येईना, काही येईना. आम्ही मुलं घेऊन पळत फक्त.
किती वाजता पाऊस चालू झाला साधारण?
7ला पाऊस चालू झाला होता.
7ला पाऊस सुरू झाला, पण 12च्या नंतर आम्हाला काही समजाना, कुंकुम पाणी आलं म्हणून पाठीमागून आलं पुढून, एकाएकीच पाणी आलं पुढून.
पाणी घरात घुसलं 11:30च्या
तुमची?
काय आम्हाला पैसे अडके द्या, धान्य धुन्य घेऊ, कपडा लत्ता घेऊ.
नंतर.
बरं.
जोराचा पाऊस झाला.
हा, जोराचा पाऊस झाला. 7 वाजल्यापासून पाऊस चालू होता. रात्रभर आम्ही बसूनच आहेत. घरामध्ये पाणी गुडघ्या एवढं, सारे भांडे कुंडे कपडे बिपडे सगळे सगळे वल्ले झालेले, काही भांडे होऊन गेले, धान्य ते सगळं वल्ल झालेलं आहे.
तर आमदार विठ्ठलराव लंघे यांनी तात्काळ पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पंचनामे करण्याचे आदेशही दिल्याचं आमदार लंघे यांनी सांगितलं.
भागाची आज आपण पाहणी केली, काय सांगाल, काय शासनाची मदत या पूरग्रस्तांना भेटेल?
खरं तर रात्री आपल्या नेवासा तालुक्यामध्ये अतिशय अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये विशेष करून 4-5 मंडलामध्ये खूप भयानक पाऊस झालेला आहे. शेतीचं तर अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही काही भागामध्ये पाहणी केली तर शेतीतले जे पिकं आहेत ते 100% जवळजवळ बघितलं तर पाण्याखाली आहे. आणि म्हणून ते बघत असताना आज इथं आपण सलाबतपूर या गावामध्ये आल्यानंतर ओढ्याकाठचे गावाच्या खेटून जो ओढा जातो त्याच्या शेजारी जवळजवळ 50-60 कुटुंब राहतात. मोठी लोकवस्ती इथं आहे आणि या लोकवस्तीमध्ये हे सर्व मंडळी झोपेत असताना रात्री 2-2:30च्या दरम्यान पूर्ण घरामध्ये पाणी आल्यानंतर हे सर्व मंडळी उठले. परंतु जवळजवळ घरातले अन्नधान्य असेल, जे समाज आपल्या उपयोगी वस्तू आहेत त्या जवळजवळ 100% त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि अक्षरशः आता थोडं पाणी गाळ काढण्याचं काम आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी करत आहे, परंतु सर्व घरातलं साहित्य त्या ठिकाणी भिजून खराब झालेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी पाहणी केली आणि आत्ताच कलेक्टर साहेबांशी मी बोललो तर तातडीचं सानुग्रह अनुदान देण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहे. शेतीचं देखील अनेक भागामध्ये विशेष करून 5-6 मंडलामध्ये त्याची आकडेवारी आता येईल थोड्या वेळामध्ये, तर शेतीचं खूप नुकसान झालं. मी आदेश दिलेत, तहसीलदार प्रांत साहेबांशी बोलणं झालंय की तातडीनं आज जरी नाही काही ओढ्या नाल्यांना पाणी असल्यामुळे रस्ते आज बंद आहेत, तर या 2, 3, 4 दिवसामध्ये जे शेतीचं नुकसान झालेलं आहे ते पूर्ण नुकसानीचे पंचनामे करून आपल्याला आपल्या महसूल विभागामार्फत पाठवायचे आहेत. माझा सकाळी पालकमंत्री महोदयांशी, नामदार विखे पाटील साहेबांशी बोलणं झालं. हे सर्व लोकांचे फोन आल्यानंतर त्यांनी देखील तातडीनं कलेक्टर प्रांत साहेब आणि तहसीलदारांशी बोलणं करून तातडीनं पंचनामे करून ज्या घरामध्ये पाणी गेलं, इतरही सलाबतपूर नंतर इतरही काही गावाची माहिती घेऊन ज्या ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी गेलं, घरातल्या वस्तू त्या ठिकाणी खराब झाल्या, यांना तातडीनं त्या ठिकाणी मदत करण्याचे आदेश पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत.
बंधाऱ्याचे पण खूप या ठिकाणी विषय आहेत, बंधारा नादुरुस्तीचे विषय आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर पूर्वी आता आपल्या भागामध्ये बंधाऱ्याला तर नवीन बंदी आहे, परंतु जे जुने बंधारे झालेले आहेत आणि त्याची खराब झालेले गेट नाही, फुटलेले आहेत, काही ठिकाणी त्याच्या साईडनी तर पाणी गेल्यामुळं शेतीचं नुकसान झालेलं आहे. असे बंधारे देखील आपण तातडीनं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी आपण बघून त्याची पाहणी करून त्याचे देखील लवकरच आपल्याला काय दुरुस्त्या करता येईल याच्यासाठी आपण लक्ष घालणार आहोत.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.